जय शिवराय मित्रांनो, काल सकाळी अवचितगड, बिरवाडेचा किल्ला आणि घोसाळगड हे रोहाच्या परिसरातील तीन किल्ले केल्यानंतर रात्री उशिरा आम्ही तळगडच्या पायथ्याला पोचलो. तळा हे तालुक्याचं गाव आहे आणि त्याच्या शेजारी एक छोटीशी वस्ती आहे. त्या वस्तीपर्यंत येईपर्यंत रात्री अंधार झाला. मग इथे एका शेतकऱ्याच्या घरी रात्री मुक्काम केला आणि आज सकाळी पहाटे उठून आपण तळगडाच्या दिशेने जाणार आहोत. किल्ला तसा छोटा आहे, परंतु आज सकाळपासून पुन्हा एकदा पावसाने सुरुवात केलेली आहे, म्हणून रेनकोट. चला तळगडला जाऊया. तळगडला आल्यावर ज्या ठिकाणी आपण गाडी पार्क करतो त्याच्या शेजारीच हा नकाशा लावलेला आहे. गाडी या ठिकाणी पार्किंग केल्यानंतर इथून लगेचच डाव्या बाजूला तळगडावर जाण्यासाठीचा मार्ग आहे. मंडळी, बरोबर सात वाजता किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे आणि पाऊस तर जोरात सुरू आहे. जाऊयात. मित्रांनो, किल्ला चढून एक पाचच मिनिटे झाले असतील, आपल्या डाव्या बाजूला एक सुंदर अशी तोफ दिसते आणि पावसामुळे लाकूड खराब झाल्यामुळे तोफेचा गाडा तुटलेला दिसतोय, परंतु तोफ मात्र अतिशय सुंदर आहे. आणि या तोफेपासूनच समोर लगेच आपल्याला तळगडाची भक्कम अशी तटबंदी दिसायला लागली. एवढ्या लांबून सुद्धा तटबंदी दिसते, याचा अर्थ तटबंदी बऱ्यापैकी शाबूत आहे. या तोफेच्या गाड्याच्या शेजारीच वरच्या बाजूला लगेच आणखी एक तोफ आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी एवढा सरळ आणि सुटसुटीत रस्ता आहे की रस्ता चुकण्याची काही शक्यता नाही. ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी स्थानिक गावकऱ्यांनी अशा छोट्या छोट्या पायऱ्या आता केलेल्या आहेत. इथून गडाची चढण चालू होती. एका बाजूला गडाची नैसर्गिक कातळाची तटबंदी आणि दुसऱ्या बाजूला गावकऱ्यांनी दगडी टाकून तयार केलेला रस्ता, याच्यामधून आपण किल्ल्यावर चालत आहोत. अगदी पंधराच मिनिटांमध्ये आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोचतो. या ठिकाणी देवडी वजा बांधकाम केलेलं होतं, कोरलेलं आहे ॲक्च्युली दगडामध्ये, परंतु ते आता नामशेष झालेलं आहे.
आणि समोरच किल्ल्याचा मुख्य दरवाजा आपल्याला दिसतो. दरवाजाला कमान नाही, कमान ढासळलेले आहे. पावसाचं पाणी, मुख्य दरवाजाचा बुरुज आणि कमान ढासळलेले आहे. मात्र या महाद्वाराचं अर्धा भाग अजून शिल्लक आहे. या महाद्वाराला हनुमान महाद्वार असं नाव आहे आणि शेजारीच हनुमानाची एक सुंदर मूर्ती कोरलेली आहे. कड्यावर कोरलेली हनुमानाची मूर्ती आणि शेजारून पावसाच्या पाण्याचा होणारा अखंड अभिषेक, त्याच्यामुळे खरोखर हनुमानाचं रूप इतर दिवसांपेक्षा आज जास्त उठून दिसतंय. शेजारीच शरभाचं शिल्प या ठिकाणी आहे. बरोबरच उजव्या बाजूला आतमध्ये एक दोन ते चार खांबी पाण्याचं टाका आहे आणि याच्यामध्ये भरपूर पाणी साठवता येईल अशी क्षमता आहे. किल्ल्यावर येताच किल्ल्याची तटबंदी अजूनही भक्कम असल्याचे पुरावे दिसायला लागतात. एक जागा आहे, नक्की काय आहे सांगता येत नाही, परंतु तटबंदीच्या मध्ये एक माणूस बसू शकेल एवढी जागा आहे. आणखी एका दरवाजाचे रक्षण करण्यासाठी बांधलेली ही तटबंदी आणि यांच्या दोघांच्या मध्ये असणारा हा दरवाजा. या ठिकाणी तटबंदीतील बुरुज, बुरुजाला असणाऱ्या या जंग्या आणि त्याचबरोबर ही छोटीशी तोफ. खरं या ज्या छोट्या तोफा होत्या त्या सहज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेण्यासाठी त्यांचा आकार छोटा केलेला होता. काही हत्तीच्या पाठीवर नेल्या जायच्या, काही उंटाच्या पाठीवर नेल्या जायच्या. उंटाच्या पाठीवर ज्या छोट्या तोफा घेतल्या जायच्या त्याला सुरतनाल म्हणायचे आणि हत्तीच्या पाठीवर ज्या छोट्या तोफा घेतल्या जायच्या त्याला हस्तनाल म्हणायचे. तिथून आपण प्रवेश करतो किल्ल्याच्या दुसऱ्या प्रवेशद्वारामध्ये, परंतु हे प्रवेशद्वार जवळपास नामशेष झालेलं आहे.
पण आहे इथं
जोते मात्र अजूनही शिल्लक आहे.
आणि अशा रीतीने आपण एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये थोडं स्पीडमध्ये आल्यामुळं लवकर आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतो. आल्या आल्याच आपल्या उजव्या बाजूला समोर वाड्याचे काही अवशेष दिसत आहेत आणि त्याच्याच समोर दिमाखाने दौलत फडकत असणारा भगवा ध्वज आणि ध्वजस्तंभ दिसतो आहे. इथला हा बुरुज वैशिष्ट्यपूर्ण आहे. जवळजवळ दोन मजली बांधकाम असणारा हा बुरुज या ठिकाणी आहे. या बुरुजाचे नीट निरीक्षण केले असता या बुरुजाला ठिकठिकाणी मोठ्या जंग्या आहेत आणि बाजूने बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि बुरुजाच्या शेजारीच हा वाडा आहे छोटा, कदाचित पहारेकऱ्यांसाठी किंवा एखाद्या सरदाराचा हा वाडा असावा किंवा आणखी काहीतरी वास्तू. आणि समोर आणखी एक दिसते ते दारुगोळ्याचे कोठार असावे. पाहूयात मित्रांनो, कुंडलिका नदी ज्या ठिकाणी अरबी समुद्राला मिळते त्या खाडीचं रक्षण करण्यासाठी या तळगडाची बांधणी केली असं म्हटलं जातं. शिवरायांनी हा किल्ला जिंकून घेतलेला आहे निजामशाहीतून आणि या किल्ल्याचा उपयोग समुद्रावरील कुंडलिका नदीत येणारा व्यापार, या व्यापारावर लक्ष ठेवणं हा याचा मुख्य उद्देश होता. दरवाजातून आत आल्याबरोबरच समोर आपल्याला दगडामध्ये कोरलेले हे पाण्याचे टाके दिसते. ॲक्च्युली ही जोड टाके आहेत, पुढेही आणखी एक दोन तीन टाके आहेत, आपण पाहूयात. या ठिकाणी आहेत. कातळामध्ये कोरलेली असल्यामुळं आणि हा खडक अछिद्र प्रकारचा असल्यामुळे हे पाणी याच्यामध्ये टिकून आहे. समोर आणखी एक वास्तूचे अवशेष आपल्याला दिसत आहेत. ते दारुगोळ्याचे कोठार असावे असं लिखाणामधून तरी दिसून येते. पाहूयात. किल्ला अगदी छोटासा आहे, त्याच्यामुळं किल्ल्यावर फिरायला जास्त वेळ लागत नाही. गवत खूप माजलेलं आहे मित्रांनो. याचेही फक्त दोन बाजूच्या दोन भिंती शाबूत आहेत. हे दारुगोळ्याच्या कोठाराचे अवशेष. इथून पुढे आपण थोडं जाऊयात. हे गवत प्रचंड प्रमाणात माजलेलं आहे. इथून थोडं पुढं आलो की पुन्हा आपल्याला कातळामध्ये कोरलेले ही जोड टाकी दिसतील. याच्यामध्ये पावसाळा असल्यामुळं ऑफकोर्स भरपूर पाणी आहे.
ही अशा प्रकारची बरीचशी टाकी म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, जवळजवळ आठ जोड टाकी या ठिकाणी आहेत असं दिसतंय. इथून पुढे जाऊयात. इथून पुढे आल्यानंतर एक सुंदर असं महादेवाचं मंदिर या ठिकाणी आहे. मंदिरावर छत नाही, मात्र मंदिर छोटंसं सुबक आणि सुंदर आहे. या ठिकाणी महादेवाची सुंदर अशी पिंड आहे. या ठिकाणी गोमुख आहे, कदाचित त्याचा तुकडा पडलेला असेल असावा, तो वरती ठेवलेला आहे. थोडे पुढे आल्यानंतर आणखी एका मोठ्या वास्तवाशी आपण येऊन पोचतोय. दक्षिणेकडच्या बुरुजाच्या थोडीशी अलीकडे ही वास्तू आहे. बुरुज अजून थोडासा पुढे राहतोय, तर ही मोठी वास्तू या ठिकाणी आहे. या तटबंदीच्या फांजीवरून आपण चालत आहोत. फांजी म्हणजे तटबंदीवर सैन्यांना सैनिकांना चालण्यासाठी ठेवलेली ही पायवाट किंवा जागा, त्याला फांजी असं म्हणतात. या फांजीवरून आपण चालत चालत या गडाच्या दुसऱ्या टोकाच्या बुरुजाकडे आलेलो आहोत. पाहिलं तर हा कडा तासलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे या बाजूने कुणीही किल्ल्यावर चढू नये यासाठी अखंड कातळ तोडून त्याचे तुकडे केलेले आहेत आणि या बुरुजाची भक्कमता अजून वाढवलेली आपल्याला दिसते. म्हणजे आवर्जून हा एवढा मोठा कातळ तोडलेला आपल्याला दिसून येतोय. मित्रांनो, किल्ला उतरायला सुरुवात केली, मात्र अतिशय मुसळधार पावसाला सुरुवात झाली. मुसळधार हाच शब्द आता त्याला योग्य ठरेल. तुम्ही पाहत असाल, अतिशय जोरदार पावसाला सुरुवात झाली, पण छान वाटतंय. पाऊस आहे परंतु वारा नाही आणि वीजही नाही, त्याच्यामुळं हा पाऊस आणखी छान वाटतोय.